Stand up comedian Kunal Kamra याने नाव न घेता एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे. कुणाल कामरा यानं एक गाणं गायलं होतं, नाव न घेता त्याने एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे आणि तो वाद आता भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. या संपूर्ण घटनेनंतर या संपूर्ण घटनेनंतर एकनाथ शिंदे यांचे समर्थक चांगलेच नाराज झालेले आहे. त्यांनी कुणाल कुणालचा जो सेट होता त्याची तोडफोड केलेली आहे. आता कुणाल कुणालच्या सेटची जेव्हा तोडफोड झाली त्यानंतर कुणालने एक ट्विट केलं, एक फोटो ट्विट केला आहे. संविधान हातात घेऊन त्याने तो ट्विट केला होता. आता या संपूर्ण घटनेनंतर या संपूर्ण घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही. खरं म्हणजे कामराला हे माहीत पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेले आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे वरिष्ठ नेते यांच्याबद्दल असा अनादर करण्याचा अधिकार कोणालाही नाही. कामरांनी माफी मागितली पाहिजे. तसेच या संदर्भात अजित पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. अजित पवार म्हणाले, संविधानाने बोलण्याचा अधिकार दिलाय पण विचार करून बोलावं. तर अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली. आता या संपूर्ण घटनेवर आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती. आदित्य ठाकरे यांनी ट्विट केले. या संपूर्ण घटनेनंतर आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलं. ते म्हणाले, कॉमेडियन कुणाल कामरानं एकनाथ शिंदेवर एक गाणं टाकलं जे शंभर टक्के खरं होतं. त्यानंतर मिंदेंची भ्याड टोळी हल्ला करते, राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडली. एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना कमजोर करण्याचा आणखी एक प्रयत्न. तर असं ट्विट हे आदित्य ठाकरे यांनी केलं. आता याच घटनेवर अजून एक प्रतिक्रिया आली. रोहित पवार रोहित पवार यांनी सुद्धा या घटनेवर संपूर्ण घटनेवर प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहित पवार म्हणाले, असे काही कलाकार असतात ज्या व्यंगात्मक टीका नाही तर व्यंगात्मक त्या ठिकाणी त्या गोष्टी केल्या जातात, त्या कुठेतरी मजेत नाही तर लाईट मोडमध्ये स्वीकारल्या गेल्या पाहिजे. पण माझे एक मत आहे, असं एखादं कोणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची उंची कमी होणार नाही किंवा कमी होत नाही, ते मोठे नेते आहेत. तर अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या येत आहेत. कुणाल कामरावर कारवाई होण्याची नक्कीच शक्यता आहे. त्याने जी ती कविता केली आहे त्यामुळे एकनाथ शिंदे यांचे समर्थक नाराज झालेले आहेत.
कुणाल कामराचा जो सेट होता त्याची तोडफोड करण्यात आलेली आहे, त्या तोडफोडीवर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. तर नक्कीच यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या समोर येत आहे. आता या संपूर्ण गोष्टींबद्दल अजून एकनाथ शिंदे यांचं मत आलेलं नाहीये, यांची प्रतिक्रिया अजून आलेली नाहीये. नक्कीच यावर, या संपूर्ण घटनेवर एकनाथ शिंदे हे प्रतिक्रिया देतीलच. तर या संपूर्ण घटनेबाबत, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.